राहुरी शहरात वर्धमान ड्रेसेसमध्ये तालुक्यातील सर्व शाळा, महाविद्यालय इंग्रजी माध्यमांचे गणवेश मिळतील. तसेच रेडीमेड लहान मुलांची kids wear, gents wear, wholesale sari व नवरदेव नवरीचा बस्ता, तसेच लग्नासाठी होलसेल भावात साड्या मिळतील. ठिकाण वर्धमान ड्रेसेस, नवी पेठ, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9767837999 आणि 9890033961.
नाव सांगा, पद सांगा आणि थोडक्यात सांगा काय विषय आहे, तुमच्या मागण्या काय आहेत आणि तुम्ही आज काय केलं?
सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. माझं नाव रेव्हरंड श्रीनिवास श्री चोपडे, कोल्हापूर धर्मप्रांत Kolhapur, church of North India याचा उपाध्यक्ष या नात्याने आज मी या ठिकाणी ख्रिस्ती समाजाचा एक अविभाज्य घटक म्हणून या ठिकाणी या आंदोलनामध्ये उपस्थित आहे. गेल्या काही दिवसापासून माध्यमाच्यातून ज्या काही बातम्या यूट्यूब प्रसार माध्यमातून ज्या सर्व ख्रिस्ती समाजाला कलंक लावणारे, ख्रिस्ती समाजाला डाग लावणारे, ख्रिस्ती समाजाच्या धर्मगुरूंची बदनामी करणारे ज्या बातम्या पसरत चाललेल्या आहेत आणि या सर्व गोष्टीचा आणि ज्या काही आमदारांनी जे वक्तृत्व केलेलं आहे ख्रिस्ती धर्मगुरूंचा सैराट करेन, या सर्व वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी एकत्रित आहोत. मी भारतीय ख्रिस्ती आहे. देशाच्या संविधानानं दिलेला अधिकार, त्या अधिकाराप्रमाणे संविधानातील कलम 25 प्रमाणे धर्म प्रचार करणे आणि मला आवडणारा धर्म स्वीकारणे हा माझा हक्क आहे. ख्रिस्ती समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कलुषित करण्यासाठी आज जे षडयंत्र या ठिकाणी रचलं जात आहे त्या सर्व गोष्टीचा आम्ही कठोर शब्दामध्ये निषेध करत आहोत. कारण की ख्रिस्ती धर्म जो आहे तो 150 वर्षापूर्वीचा नसून पहिल्या शतकामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचा अनुयायी संत थोमा भारतामध्ये केरळ या ठिकाणी आला आणि ख्रिस्ती धर्माचं जे अस्तित्व जे आहे ते पहिल्या शतकापासून आहे. आज ख्रिस्ती समाजाचं या देशातील विकासामध्ये, जडणघडणीमध्ये जे योगदान आहे ते देखील वाखाणण्याजोगं आहे. देशाच्या स्वातंत्र्यामध्ये असो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असो, वैद्यकीय क्षेत्रामध्ये असो, सामाजिक क्षेत्रामध्ये असो आणि ज्यांना कोणी स्वीकारलं नाही अशा लोकांना स्वीकारण्यामध्ये असो, हे योगदान ख्रिस्ती समाजाचं आहे. जाती व्यवस्थेच्या बाहेर जाऊन ख्रिस्ती समाज हा कार्य करणार आहे. प्रभू येशू ख्रिस्ताची शिकवण ही धर्म परिवर्तित करत नाही तर जीवन परिवर्तित करणार आहे. ख्रिस्ती विश्वास एक जीवनशैली आहे आणि ते जे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतात ते त्याप्रमाणे जगत आहेत.
तुमची मागणी काय आहे आणि काय केलं आज?
आजच्या या आंदोलनाद्वारे आम्ही जे या ठिकाणी उपस्थित आहोत, आमची पहिली मागणी जी आहे, आमची प्रशासनाला पहिली मागणी आहे की ज्या आमदारांनी या देशाचे नागरिक ख्रिस्ती समाज ज्यांनी मतदान केलेलं आहे, या मतदान केलेल्या नागरिकांना या ठिकाणी भीतिमय वातावरणामध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न, ख्रिस्ती धर्मगुरूंना भीतिमय वातावरणामध्ये घेऊन जाण्याचा जो प्रयत्न पडळकर साहेबांचा चालू आहे. त्यांच्यावर प्रशासनाने कठोर कारवाई करावी, त्यांना निलंबित करावं. आणि मी आज ख्रिस्ती धर्मगुरू या नात्याने आज या माध्यमातून मी सांगत आहे, माझ्या तमाम धर्मगुरूंच्या वतीनं जर माझ्या एकाही धर्मगुरूला इथून पुढच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचा केसाला धक्का जरी लागला तर पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे, आमचा अर्ज येण्याची वाट बघू नका, कंप्लेंट येण्याची वाट बघू नका.
सर्वात प्रथम प्रभू येशू ख्रिस्ताला नमन करून, डॉक्टर बाबासाहेबांना नमन करून, छत्रपती शाहू महाराजांना नमन करून, मी प्रदीप जरुदे, केसेस पक्षाचा पदाधिकारी वडील होतो आणि आता सध्याला ख्रिस्ती समाजामध्ये होणारा अन्याय आहे.
पडळकर साहेबांच्या द्वारेच हे झालेलं आहे आणि त्यांच्यावर कारवाई करा. यावेळेस मी या ठिकाणी ख्रिस्ती धर्मगुरूंच्या वतीनं जाहीर करत आहोत.
पडळकर साहेब, सर्वसामान्य जनतेनं तुम्हाला निवडून दिलेलं आहे आणि भारत देशाची एक वेगळी ख्याती गेल्या 60-70 वर्षापाठीमागे होती.
आणि ज्या परिवारामध्ये जी दुःखद घटना घडलेली आहे, ज्या माझ्या बहिणीला आपला प्राण गमवावा लागलेला आहे, त्या बहिणीच्या सर्व गोष्टीची CBI चौकशी व्हावी, कायदेशीर चौकशी व्हावी, कारण की गुन्हेगाराला जात नसते.
विविध जाती विविध जमातीनं नटलेला देश, हम सब एक है असं म्हणणारं होते. आणि आत्ताच्या काळामध्ये काही राजकीय लोक गेल्या 10 वर्षामध्ये सत्तेत जे आलेले आहेत त्यांनी जाती जाती धर्माधर्मात तेढ निर्माण केलेला आहे.
जो गुन्हेगार आहे तो गुन्हेगार आहेच आणि देशातील कायद्याप्रमाणे त्या गुन्हेगारावर कठोर कारवाई व्हावी.
फक्त मला एवढं सांगायचं गोपीचंद पडळकर साहेब, हे जे एवढी मोठी लोक केलेले आहेत,
CBI चौकशी करून हे जे प्रकरण आहे ते सर्व मार्गी लावावं. आमच्या सर्व ख्रिस्ती धर्मगुरूंना प्रशासनाला विनंती आहे, आपण आमच्या ख्रिस्ती धर्मगुरूंना, आमच्या मंडळांना, आमच्या चर्चेसला देशातील संविधानाप्रमाणे जो अधिकार आहे त्याप्रमाणे आम्हाला आमचा धर्म स्वातंत्र्याचा हक्क निभावण्यासाठी आपण प्रशासनाने तयारीत आम्हाला मदत करावी.
लोक विशेष करून बोलता अशा आवाजानं पडळकर साहेब, पडळकर पडलेला पडळकर, तर पडळकर साहेब हे मानवीय कधी नाही, प्रभू येशू ख्रिस्तांची लोक आहोत आणि कधी ना कधी नष्ट होणार आहे. एवढे विचारवंत लोक होऊन गेलेले आहेत, त्यांचे विचार कसे आता जगतात किंवा आत्ताची पिढी ज्या पद्धतीने जगते त्या पद्धतीने जगण्याचा विचार करा.
आणि यानंतर जर हा प्रश्न माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हातून जर सुटत नसेल तर पुढचं आमचं आंदोलन जे आहे ते दिल्ली या ठिकाणी, जंतर मंतर या ठिकाणी, चर्च ऑफ नॉर्थ इंडिया आणि समस्त ख्रिस्ती समाज त्या ठिकाणी आमच्या मागण्या घेऊन त्या ठिकाणी पोहोचेल.
भारत देश हा विविध जातींवरून जमातीत नटलेला, ह्यात फूट पाडू नका. जर फूट पाडल्या तर तुमच्यात कुठं कुठं फूट पडेल या गोष्टीचा विचार करा. आणि पडळकर साहेब, मला एक कळकळीची विनंती आहे, एवढा ख्रिस्ती समाज आज इथे जमलेला आहे.
तर आमची विनंती आहे आणि आमचा विश्वास आहे, माननीय मुख्यमंत्र्यांवर आमचा पूर्ण विश्वास आहे, ते या
अहो, साधा सोपं, ज्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शाहू महाराजांच्या वेळेस बाबा.
आंदोलनानंतर आमच्या मागण्यांचं ते उत्तर देतील आणि यातून मार्ग काढतील. धन्यवाद.